नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News channel. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी.
नमस्कार, आपण पाहतात Loksatyavani News channel आणि आज मी आहे डोंबिवली पश्चिम येथे आणि डोंबिवलीकर भजन हितवर्धक सेवा संस्था यांच्यामार्फत अनेक बुवांनी आज आपली अभंग गाऊन एक दिवाळी पहाट सादर केलेली आहे. काही बुवा आणि रसिक प्रेक्षकांची यावेळी मी मतं जाणून घेतली आहेत. चला तर पाहूया काय म्हणताय ते. आणि विशेष सांगायचं झालं तर डोंबिवलीचे आमदार रवींद्रजी चव्हाण यांनी एक डोंबिवलीकरांसाठी भजन भवन असे हे एक सुंदर असं एक वास्तू तयार करून दिलेले आहे आणि येथेच आता हे जे कार्यक्रम चालू आहेत हे या वास्तूमध्ये, या भजन भवन वास्तूमध्ये चालू आहेत. चला तर पाहूया.
आजचा हा दिवाळी पहाटचा कार्यक्रम 2025 आम्ही प्रतिवर्षी स्टेशनला, डोंबिवली वेस्टला साजरा करत होतो. पण यावर्षी कार्यसम्राट आमदार आणि भाजपाचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय आमचे लाडके सर्वांचे दादा रवींद्रजी चव्हाण साहेबांनी डोंबिवलीमध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये प्रथमच भजन भवन बांधून दिलं आणि त्या भजन भवनामध्ये आज दिवाळी पहाट कार्यक्रम डोंबिवलीकरांचा होतोय आणि खरोखरच अभिमान वाटतो की आम्हाला असा नेता मिळाला ज्याने आमच्या भजन कलावंतांसाठी एवढी मोठी, फार मोठी देणगी दिली आहे. त्यांचे उपकार आम्ही आयुष्यभर विसरणार नाही. त्या पांडुरंगाला प्रार्थना करतोय की दादांना उदंड आयुष्य लाभून देईल, त्यांच्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होऊ दे. तसेच या ठिकाणी नामवंत भजनी बुवा आपली सेवा देत आहेत, ते सर्वांचे लाख लाख आभार मानतोय. मी या मंडळाचा एक सदस्य.
संजय वासुदेव पवार बुवा आहेत.
या कार्यक्रमाची रंगत चढत चाललेली आहे, अशी शेवटपर्यंत राहावी आणि ती शेवटपर्यंत राहणारच आहे.
सर्वांना दिवाळीच्या आज डोंबिवलीकर भजन
म्हणून एकदा जोरदार सर्वांनी आपापल्यासाठी टाळ्या वाजवा, सगळ्यांसाठी वैयक्तिक टाळ्या.
दिवाळीचा कार्यक्रम दरवर्षी आम्ही स्टेशनला
म्हणजे याने काय होतं, रक्ताला चालना मिळते आणि आपली बॉडी हीट होते आणि आपण उत्साहित होतो.
भाजपाचे प्रदेशाध्यक्ष आणि कार्यसम्राट आमदार सन्माननीय कोकण सुपुत्र
ही ब्रह्मानंद टाळी आहे. धन्यवाद माऊली, सुरू करा. पवार माऊली, सुरू करा.
आमचे रवींद्रजी चव्हाण दादा यांनी प्रथमच महाराष्ट्रामध्ये डोंबिवलीकर भजन भवन म्हणून या ठिकाणी आम्हाला बांधून दिलेला आहे आणि त्या ठिकाणी हा कार्यक्रम आम्ही उत्साहाने साजरा करतोय. खरं तर या कार्यक्रमासाठी लहान थोर भजन रसिक सर्व या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. सर्वांचे आमच्या संस्थेतर्फे लाख लाख आभार मानतोय आणि खरोखरच ज्यांनी हा भजन भवनाचा घाट घातला त्या दादांना उदंड आयुष्य लाभून दे आणि त्यांच्या मनातील मनोकामना पूर्ण होऊन दे ही त्या पांडुरंगाचरणी प्रार्थना करतोय. आणि खरोखरच की भजनी कलावंतांसाठी, तळागाळातील लोकांसाठी झटणारा नेता आम्ही पाहिला, प्रत्यक्ष पांडुरंग पाहिला, तो म्हणजे रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून. खरोखर.
लाख लाख शुभेच्छा देतोय. सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विनंती आहे बघा.
आज माझ्यासोबत आहेत दिवाळी पहाट कार्यक्रम आहे. एरवी आपल्याला दरवर्षी आपण डोंबिवली शहरामध्ये डोंबिवली स्टेशनच्या जवळपास कार्यक्रम होत होता. आता या जी वास्तू निर्माण झालेली आहे त्याचं श्रेय खरोखर आमदार रवींद्र चव्हाण साहेबांना द्यावं लागेल. या संदर्भात आपण काय सांगाल?
स्टेशनजवळ दिवाळी पहाट करतो, पण आता स्वतःच्या भवनामध्ये आज डोंबिवलीमध्ये माननीय रवींद्र चव्हाणांच्या कृपेने मोठं भव्य भजन भवन उभं राहिलेलं आहे. त्याच्यासारखं सोन्याचा दिवस असूच शकत नाही आमच्यासाठी. त्याच्यामुळे यंदाच्या भजनी दिवाळी पहाटला आम्हाला काही वेगळाच आनंद असं सांगावं लागेल. आणि आम्ही सगळे पुण्यवान आहोत असं आम्हाला वाटतं. आणि हे भाग्य आम्हाला पहिल्यांदा लाभलं आहे. पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये भजन भवन उभं राहिलं आहे. तो मान डोंबिवलीला मिळाला.
एकंदरीत आपल्या डोंबिवली शहरात साधारण बुवा किती असतील अंदाजे?
तशी गणती करायला गेलं तर हजारोने असतील. हां, काय कारण त्यांचे रिलेशन कोकणात जास्त आहे. कोकणातून हे लोक सगळे आलेले आहेत. त्याच्यामुळे ते सगळे भजन आपल्याकडे डोंबिवलीत कोकणातून इकडे आलेले आहेत. आणि त्याच्यामुळे इथे सुद्धा भजनाचे एक वातावरण या लोकांनी तयार केलं. मी पण कोकणातलाच आहे, पण मी रायगडमधला आहे. हां, रायगडमध्ये जरा कमी संख्या आहे, पण मूळ ह्याचं आहे सिंधुदुर्ग जिल्हा.
कोकणाचे सिंधुदुर्ग जिल्ह्यातले जास्त बुवा आहेत एकंदरीत.
हां, सिंधुदुर्ग जिल्ह्याने हे भजन इथपर्यंत आणून ठेवलं आहे आणि आता भजन भवन उभारलं आहे. म्हणजे किती प्रेम आहे भजनावर. अरे घरोघरी बुवा आहे असं म्हटलं जातं आणि मला त्याचा खूप आनंद वाटतो. मी त्यांच्याबद्दल मला जास्त अभिमान वाटतो.
तुम्ही काय सांगाल?
मी दीपक सुर्वे. मी डोंबिवलीत आल्यापासून संजय पवार यांच्या सोबत आहोत आणि भजनात राहून खूप आनंद झाला. आणि आताच हे मास्टर संजय पवार यांची खूप इच्छा होती की भजन करण्यासाठी कुणाला काहीतरी चान्स मिळावा, कुठेतरी आपल्याला स्पेशली रिहर्सल किंवा आणि काय करायचं असेल तर वेळ भेटत नव्हता किंवा जागा उपलब्ध नव्हती, पण ती जागा उपलब्ध करून देऊन भजनाला खूप पुढे जाण्याचा मार्ग निर्माण केलेला आहे. खरोखर आम्ही त्यांचे आभार मानतो मंडळातर्फे आणि माझ्या वैयक्तिक.
या निमित्तानं मला एक सांगावंसं वाटतं की भजनाची अत्यंत पवित्र वास्तू आहे. ते भजन ऐकल्यानंतर एवढं समाधान मिळतं आहे, तर आपल्याला भजनाची भरभराटी नाव परत जागेवर यावी या भवनाच्या आशीर्वादाने आणि भजन मस्तपैकी चांगल्या नावाने पुढे कुठल्या पिढीने स्वीकारून आपलं.
भजनाचं नावलौकिक आणखीन वाढवायला पाहिजे आणि या वास्तूने आम्हाला असा आशीर्वाद द्यावा अशी मी विठ्ठलाच्या प्रार्थना करतो.
काय सांगाल? आपलं नाव सांगा बुवा.
धन्यवाद माऊली. यानंतर संजय विलास पवार बुवा यांनी पेटीचा ताबा घ्यायचा आहे आणि तत्पूर्वी पहा की आपण जसं सकाळपासून आनंद असता सर्व आनंदी झालेलो आहोत, सहभागी झालेलो आहोत, त्याचप्रमाणे आपण प्रत्येक वेळी आपण सर्वांचे आभार मानले, परंतु या ठिकाणी आपला महिला भगिनी उपस्थित आहेत, तर त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
पण यावर्षी भरपूर आनंद आहे. एवढंच सांगेन
या सर्व उपस्थित आहेत.
धन्यवाद.
माझं नाव उमेश मोहन पंधरे. मी इथं सेवा करतो पांडुरंगाची. माझे वडील पण सेवा करत होते 40 वर्ष, ते वैकुंठवासी गेलेले आहेत. मला सेवा करणारे माझे गुरु महाराज, सुनील महाराज, पवार महाराज.
मी बुवा श्री हेमंत परब, गाव माझं कळसुली आणि आज हे भजन भवन आमच्या इथे डोंबिवलीमध्ये या संगीत क्षेत्रामध्ये भजन भवनाचं हे भव्य दिव्य असं वास्तू उभारलेली आहे. आणि या भजनमध्ये म्हणजे या भजन भवनामध्ये आलं की एवढं मन प्रसन्न होत आहे की हे विठ्ठलापर्यंत जाण्याचं काम हे भजन भवन करतं. मन शुद्ध तुझं गोष्ट आहे पूर्वी मनाची, तू चाल पुढे गडरे तुला भीती कुणाची. काय सुंदर सिद्धांत शांताराम आठवले दोन ओळीत सांगितलेला आहे. म्हणून जर आपलं जर मन जर शुद्ध ठेवायचं असेल तर या डोंबिवलीकर भजन भवन मंडळ भजन भवनामध्ये आपण भेट द्या आणि तुमचं मन शुद्ध करा. रामकृष्ण हरी.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी Loksatyavani News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.